राम राम भावांनो बहिणीनो, आज मी घरीच आहे. हवा गुरुदादा आपला मस्त गाया चारून आलाय. हा भिजला का, भिजला का रे? हा <laughs> मस्त गाया चारून आला बा, हातात आला. तेव्हा त्या गाया आल्या घरी आपल्या मस्त पैकी. हा मी आज नाही गेलो, पायामुळं घरीच थांबलो होतो, है की. तर आता मस्त पैकी काय चालू आहे, तर काय चालू आहे, काय चालू आहे, काय गॅसवर काय चालू आहे?
अहो गॅसवर आहे का गरा करू राहिले, गरा शिरा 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 करायचा आहे गोड.
हा गरा का शिरा? आणि कसा खायचा?
चमच्याला खायचं मग.
नाही, गटा गटा खायचा, गटा गटा खायचा.
मग गटा गटा खायचं का? अहो माझं बाळ आलं ना आता गाया घेऊन, त्याला भूक लागली असेल, मग गरम गरम करते खायला.
मी 2 तासापासून म्हणून राहिलो, अरे मला भूक लागली, भूक लागली, मला कोणाच काही केलं नाही.
अहो तुम्हीच म्हणले दादा आले कर म्हणून, मग तुम्हीच म्हणले का आता थांब थोड्या वेळ, दादा आला का तोवरलो मग कर म्हणून, म्हणून मग थांबले.
हा
मग
हा काय झालं भावांनो बहिणींनो, माहिती मस्त पैकी ना. हवा आपल्या इकडे ते बाथरूमचं काम चालू आहे. हवा मस्त पैकी झालंय आता. आता उद्या प्लास्टर बिस्टर होईन, तुम्हाला दाखवू का? हवा हे झालंय मस्त पैकी काम. हा आता याचं आहे का उद्या प्लास्टर होईन आणि ते अजून त्या हे भरायचं राहिलेलं आहे, तेवढं एकदा कंप्लीट झालं तर मग मोकळं झालं, ताण नाही राहिला. मग एवढं झालं तर मग ऑपरेशनाला जाणार आहे, की नाही? तर हे चालू आहे. आणि सकाळपासून पाऊस काय डोळे उघडायचं कामच घेईना भाऊ, नावच घेईना, असा बदा बदा पाऊस चालू आहे ना का त्याचं नाव ते. तुमच्याकडे आहे का पाऊस चालू? हां सांगा मग, पाऊस चालू असला तर सांगा मग. हवा सारखा पाऊस चालू आहे आणि लय पाऊस आहे. त्याबा तिकडे ओढ आहे, त्या तिकडे दिसतं का तुम्हाला आता? थांबा, तेव्हा तिथे ओढ आहे, तेव्हा त्याला गच भरलेलं आहे ते, त्याला लय पाणी चालू आहे, लय पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आहे का तिथं काय समजा ना काहीच. हे की नाही रे?
हा ताई गेली काय बांधायला?
हा आणि तिखट, हा ती गेली काय बांधल. तिखट शिरा करणार आहे का गोड शिरा करणार आहे?
तिखट आता तुम्हाला तिखट आवडतो आणि दाद्याला आणि ताईला गोड आवडतो, मला तिखट आवडतो.
आणि तुला?
आम्हाला दोघांना तिखट आवडतो, त्यांना दोघांना गोड आवडतो.
पण
मग करायचं नेमकं कसा?
मग आता पोरांकरता आम्हाला गोडच खावं लागेल, है की नाही?
हा असं मग हा.
हा अवघडच आहे भाऊ, अवघड आहे रे देवा, अवघड आहे. हा आईचं काय चाललंय?
काय नाही, पाहते पुरींची गंमत.
हा कोण
काय करत्या काय नाही. पुरी काय करत्या काय नाही, बसले.
दाखवते ते इकडं. हा हवा आता उद्या परवा हे ना, कधी आहे?
गोकुळाष्टमी सोमवार.
सोमवारी गोकुळाष्टमी आहे ना. तर मग पोरींनी का, पोरी म्हणजे माझी एक आणि माझ्या भावाची एक, त्यांनी का हे केलं. तुम्हाला दाखवते. हवा कसं काय केलं? हा हे एक केला आणि हा इथे एक केला. हा कस काय केला सांगा बरं. आहे की नाही? ओढ ओढ दिदी ते. कस काय त्यांनी याच्यासाठी केलं ते गोकुळाष्टमीच्या श्रीकृष्ण जन्मासाठी केलं. तर कस काय झालं? आणि मग ते पुरी ते करू राहिल्या आणि अक्का मग त्यांना राखा बसली. आबा आला बा गुरुदादा. भिजला का दादा?
हा.
किती अख्खा भिजला का? तर आई आहे म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे. तर बोल काहीतरी.
काय नाही बोलू आता.
काय नाही बोलू आता.
मग आता काय बोलावं?
मग आता काय बोलावा?
काय पाऊस चालू आहे, बसेले एका जागी, पाहते गंमत पावसाची पुरीची.
हा का?
हा, काय मग म्हणावं तरी पावसाला.
कोणला? पावसाला आता पाऊस येणारच आहे, पावसाळ्याचे दिवस आहे. आता काय उन्हाळा आहे का?
मग
उन्हाळा आहे का हो? नाही ना? ए उन्हाळा नाही, आता पावसाळा आहे.
हा
चालू आहे पावसाळा आणि चालू आहे पाऊस.
हा हा.
आणि नेमकं आता शेतातले काम आणि हा पाऊस आता वाटोळच करणार आहे सगळं. आहे की नाही?
सोंगायला साहेबिनी सोंगायला आल्या का मग?
सायबिनी नाही रे, सोयाबीनी.
मग हा
सायबीन काय एखादी मॅडम आहे का सोंगायला येईल? <laughs>
सोयाबीनी. हा सोयाबीनी.
सोयाबीन.
हा
सोयाबीन सोंगायला का सायबीन एखादी?
हा.
हा लय भारी शिऱ्याचा वास आला गड्या. थांबा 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 थांबा, दाखवतो तुम्हाला मी. कढई भर शिरा आहे की नाही?
हम्म.
हे काय एवढं एवढं करायचं, लावून लावून खायचं, ते नाही जमत आपल्याला, आहे की नाही?
किती मोठं करायचं, पोटभर खायचं.
हा, आणि आपल्याला जे आवडतं ते आपण हा.
मग दाबून खायचं.
तुम्ही म्हणता ना आज लय दिवसानंतर नाना भाऊ खुश आहे, नानी खुश आहे, काय भानगड आहे बाबा? तर काही भानगड नाही, काय नाही. संडास बाथरूमचं काम उरकत आलंय आणि पाऊस लय भारी चालू आहे.
हा.
आणि शेतकऱ्याला काय लागत हो?
पाऊस.
पाऊसच लागत. पाऊस असला टेन्शन not आहे, है की नाही?
मग अहो असं झालं भावा बहिणीनं, मागच्या वर्षी ना पाऊसच नाही आला. म्हणजे वडे आहे का आमच्या आता येतोय मला दाखवलंय आता येतो नाना बोलले तुमच्या त्या वडाला पाणीच नव्हतं आलं मागच्या वर्षी.
पाणीच नाही आलं मग.
यंदा इतका भारी पाऊस चालू आहे ना कवास वड्यान आले एक झाले कर मस्त येरीतून पाणी निघले.
लय लय भारी पाऊस आला यावर्षी.
त्याच्यामुळे टेन्शन नाही राहिलं काही कोणत्याच गोष्टीचं.
एक नंबर पाऊस चालू आहे यावर्षी.
उन्हाळा असा फिक्स आपला भारी निघणार आहे. यंदा काय पाणी कमी पडणार नाही. यंदा नव्हते पडले म्हणा का पाणी कमी बर का, पण मग मग आता म्हणजे कसं एकत्रित बेअर बुवा, मग नम्र पडणार, असे नम्र नाही पडायची.
पण मग फरक पडला होता ना थोडाफार.
यंदा तिन्ही मोटरी संघात चालू राहती. तसं यंदा कशी एकच एकदा 3 दिवस चालू केली का दुसरीच 3 दिवस, परत तिसरीच 3 दिवस, आणि मग मग येणारच ना हो.
<laughs> तो हातातली अंगठी लय चमकती रे, हातातली अंगठी लय चमकती, लयच बोट पुढे पुढे येतय. कस काय?
आणि मग अंगठी क्या कोणा केली त्याला महत्व, त्याला जास्त महत्व आहे.
कोणा केली? कोणा केली?
तुम्ही केली
हा, कधी केली? कधी केली?
कधी का बर्थडे दिवशी मग वाढदिवस का
बड्डे नाही, वाढदिवस म्हणायचं. तर असं हसून खेळून राहायचं.
वाढदिवस.
माणसाच्या जीवनाचा भरोसा नाही राहत.
हा.
आनंदी आनंदकडे इकडे तिकडे चोहीकडे.
हम्म.
तर पावसानं मस्तपैकी कमाल केलेली आहे. हे आपलं असं गरीबाचं घर आहे. हा हवा इकडे दरवाजा आहे मस्तपैकी, तिथून पाऊस दिसतोय. तुम्हाला नाही दिसायचं, चमकत आहे नुसतं.
हम्म.
आणि मी इथं कमून बसलो माहितीये का तुम्हाला? खरं सांगायचं म्हणजे शिरा चालू आहे आणि मी इथं कमून बसलो माहितीये का? मी जर बाजूला गेलो ना तर नानी का गपचिप शिरा खाती, गपचिप
गप्पा गप्पा.
गप्पा गप्पा शिरा खाती गपचिप. म्हणून मला इथं राखण बसावं लागत हो, नाही तर काहीच नाही.
मला काय कोणाची चोरी आहे का? मला काय कोणाची चोरी आहे का?
नाहीये.
मीच करणार आहे, मीच खाणार, त्याच्यामुळे काय विषय राहिला.
तू खायला तर पिसळेलच आहे म्हणा.
मला जर जादा खायचा तर थोडा जादा करा भाजायचा.
<laughs> गुळाचा शिरा करू राहिली का साखरेचा शिरा करू राहिली?
साखरीचा, साखरीचाच करते. गुळाच्या आहे ना लापशीचा गारा आणावं लागेल त्याला थोडसर.
साखरेचा शिरा नाही, अरे गुळाचा जे शिरा करते त्याला लापशी म्हणते, लापशी त्याला म्हणतात.
हा मग तो थोडसर गारा राहतो ना त्याचा.
आणि त्याला जर कढी भात आणि लापशी, आमच्याकडे का अशी जागरण जागरण गोंधळ राहतं ना, जागरण गोंधळ, कैची घरभरणी, अशा टायमाला का कढी भात लापशी, टर्रपडिंग डाळ भात शिरा, गुळ म्हण नका डाळ म्हण ना, टर्रपडिंग डाळ भात शिरा,
आवडत सगळ्यांना आमच्या इकडं. किंवा बट्ट्या राहते, बट्ट्या.
डाळबट्टी असे राहते जेवण.
डाळ बट्टी. पण एक असं आहे, जागरणाला कसं गोड आयटम पाहिजे ना काहीतरी. मग बट्ट्या जर केल्या ना तरी बी मग कुणी साखर शिरा करतं किंवा मग लापशी करतं, पण लागत काहीतरी करते बुवा गोड वस्तू काहीतरी, मग पदार्थ.
शिरा करत, साखर शिरा असं. हा वस्तू नाही ती, पदार्थ आहे ती, वस्तू वेगळा पदार्थ वेगळा. काय चालू आहे मम्मी?
पाणी पिते ना बाबा.
हा पाणी पी, पाणी पी. पाऊस चालू आहे बाहेर आणि तू पाणी पिऊ राहिली.
आत्ता पिते.
आत्ताच पिऊ, <laughs> आता पिते. मग मी काय म्हणलो की सकाळी पिऊ राहील.
म्हणलं किती वेळची नाही पिले, आत्ता पिते.
हा मला वाटलं सकाळी पियत, आता आता पिते, आता पिन सकाळी.
तर असं चालू आहे, आनंदी आनंदगडे हसून खेळून चालू आहे मस्त पैकी.
आज मग आता काय करू राहिले?
तर तुम्हाला शिरा खायचा असला ना तर या बरं का, पण राहायला पाहिजे भोवतोवर.
दुसरा बनवीन मी, दुसरा बनवीन.
त्या भावांसाठी का? आणि माझ्या बहिणी आल्या तर हा का बनवीन, तुम्हाला बी बनवीन माया बा.
मग भावा तरी मी बनवीन. मग मग
आणि तुला वडा बनवू का रे?
काय
तुला वडा बनवू मी?
का म्हणून चटका बसला मला तुमच्या नादावर.
चटका बसला. अरे वडा बनवू का तुला? का तू माणूसच चांगले?
माणूसच बरं आहे.
माणूसच बरं. मला वाटलं होतं तुला वडा बनवावा.
नको नको.
माणूसच बरं आहे. येडी आळद आणि आख्या कालवणाचा नास.
हम्म.
असं आमचं हसून खेळून चालूच राहतं बरं का भावांनो बहिणीनो. आणि ज्यांच्याकडे आपले नंबर आहे ना त्यांनी आपले नंबर ब्लॉक लिस्टला टाकले का काय काय नो भाऊ, फोन येत नाही कोणाचे. जाऊ द्या, टेन्शन नाही घ्यायचं, मस्तपैकी आनंदात जगायचं. आहे का नाही? आजचं आयुष्य उद्या नाही. लोक फक्त म्हणतात की 4 दिन की जिंदगी आहे.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
अरे पण ते 4 दिवसच रुसण्या फुगण्यात निघून जाऊ राहिले ना, बरोबर आहे का नाही?
हम्म.
त्याच्यामुळं आनंदाची हा आयुष्य एकदाच आहे आणि ते आयुष्य आपण मस्त सुखानं समृद्धीनं आणि भरभराटीचं जगायचं.
आयुष्य एकदाच. हम्म. आनंदाने.
आपल्या जे आपल्या सोबत आले का त्यांना सोबत घेऊन चालायचं आणि जे आपल्या विरोधात गेले का त्यांच्याशिवाय चालायचं. त्यांचं नाव घ्यायचं नाही, गाव विचारायचं नाही, बरोबर आहे की नाही?
हम्म.
ज्या गावाला जायचंच नाही तर त्या गावाचा
बरोबर. रस्ताच विचारायचं नाही.
तू झोप येऊ राहिली, आळस आला
आळस आला ना. अहो म्हणजे बाबाने ना झोपेतून उठवलं यांनी मला, म्हणून मग आता थोडासा आळस.
आणि तू झोपली होती ना, आता तू रानात गेली ना.
रानातून जाऊन आल्यावर झोपले मी.
काय झालं, घास कापायचा होता. ती म्हणे मी आत्ताच येते घास कापून. मी म्हणलं अरे पाऊस येऊ राहिला, पाऊस नाही म्हणे थोडा उघडला, आत्ता जाऊन येते. गेली, आखी वल्ली झाली, आली आणि मग झोपली. मला लागली भूक. मी म्हणलं मला एक खाना खाणे कर बाबा. मग काय उठली लगेच शिरा, टटडंग नटडंग शिरा.
मग उठले. मग हात काढा तुम्ही, हात काढा तुम्ही, तुमच्या अंगावर उडत.
हा हा बा, शिरा चालला, शिरा तयार जाऊ राहिला. माया तोंडाला लई पाणी सुटलंय.
सुटलं का?
या शिरा खायला भावानं बहिणीनं. मी आता व्हिडिओ बंद करणार बरं का, मला लय भूक लागलेली. साखर टाक, तूप गावरान टाकलं ना, गावरान तुपाचा शिरा आहे मस्त पैकी, नाद खुळा.
हा. हम्म.
हा या भावानं बहिणीनं मस्त पैकी शिरा खायला या बरं का मग. हा हा, तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नाही आवडला तर मला
या. <laughs>
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.